शेतकरी मित्रांनो नमस्कार. ऊस पिकवत असताना बोरगावे टेक्नॉलॉजीचा MH09 pattern म्हणजेच वस्ताद किट. बरेच शेतकरी, बरेच लोक आम्हाला म्हणतात की 3700 रुपयेमध्ये ऊस पिकतो का? 100% शेतकरी मित्रांनो, 3700 रुपयेमध्ये ऊस पिकत नाही. पण तुम्ही जो 15,000, 20,000, 30,000पर्यंत जो खर्च करत होता तो खर्च मात्र नक्की आम्ही 3700 रुपयेपर्यंत खाली घेऊन आलेलो आहे. याचं कारण असं आहे, पण त्याआधी तुम्ही हा प्लॉट पहा. पूर्णपणे बोरगाव टेक्नॉलॉजीच्या वस्ताद किटच्या माध्यमातून उभा राहिलेला हा प्लॉट आहे आणि ह्या प्लॉटचं ऑब्झर्वेशन्स पहा तुम्ही की बाबा चांगले फुटवे, पानाची रुंदी, उंची, जाडी ह्या सगळ्या गोष्टी डेव्हलप झाल्या आहेत. शेतकरी मित्रांनो, भारतातील पहिला हार्मोनचा किट. प्रत्येक पिकाला हार्मोनल बॅलन्स खूप महत्त्वाचं असतं आणि ह्याच गोष्टीचा अभ्यास करून, ह्याचंच संशोधन करून बोरगाव टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून MH09 किटची निर्मिती केलेली आहे. ह्यामध्ये आपण दोन आळवणी देतो, ज्यामुळं रोप सेट होऊन चांगल्या मुळींची निर्मिती होऊन त्याला चांगले फुटवे निर्मितीचं काम ह्या दोन आळवणीमध्ये होते. एक सपोर्ट डोस आहे, ज्याच्यामुळे राहिलेले सगळे फुटवे तयार होणे आणि त्या फुटव्यांना जोर लागणे आणि कांड्या चांगल्या तयार होणे हे सपोर्ट डोसचं काम करतं. आणि तीन फवारण्या, ज्या तीन फवारण्यामध्ये पण तीन तीन पाऊच आहेत, जे वेगवेगळे तीन हार्मोन्स आहेत, ज्यामुळं पानाची रुंदी वाढणे असू दे, पानाची काळोखी असू दे, पान लांब होणं असू दे आणि ऊसाची जाडी असू दे, हे सर्व काम हे वस्ताद किटच्या माध्यमातून होतं. तुम्ही एकदा वापरून पहा, 100% तुमचा पण विश्वास वस्ताद किटवर बसणार आहे, ह्याची गॅरंटी.